जय हरी. नमस्कार. मी डॉक्टर संकपाळ MD Baba Hindustani, Arogya Jagruti असोसिएटतर्फे येणाऱ्या आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरमध्ये येणाऱ्या भाविकासाठी जय हरी विठ्ठलाच्या दारी बाबा हिंदुस्थानीची आरोग्य जागृती व व्यसनमुक्ती दिंडीची वारी. या दिंडीमध्ये आम्ही आरोग्य जागृती असोसिएटतर्फे येणाऱ्या भाविकामध्ये आरोग्य जागृती, कॅन्सर जनजागृती व अनेक रोगाविषयी जनजागृती सादर करतो. आणि त्याविषयी आम्ही सांगतो की आम्ही करतो देवाची भक्ती, आम्ही करतो विठ्ठलाची भक्ती, मिळो सर्वांना निरोगी काया आणि व्यसनमुक्ती. यासाठी आरोग्य जागृती असोसिएट व सर्व अनेक संस्था व आरोग्य विभाग हे डॉक्टर बाबा संकपाळ MD आणि बाबा हिंदुस्थानी यांना मदत करतात. आणि प्रत्येक वर्षी आम्ही 1985पासून ही अनोखी आरोग्य दिंडी काढून भाविकामध्ये आणि लोकांमध्ये आरोग्य जनजागृती करीत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.